आषाढी यात्रेमध्ये लाखोंच्या संख्येने येणाऱ्या भाविकांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी प्रशासन दक्ष आहे आणि याच पार्श्वभूमीवर पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यातील पोलिसांनी भटुंबरे शिवारामध्ये अवैध दारूवर धाड टाकून देशी आणि विदेशी दारूचे तीस बॉक्स जप्त केले असून त्याची किंमत अंदाजे एक लाख पन्नास हजार सहाशे बहात्तर इतकी असल्याचं सांगितलं जात आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पंढरपूर कुर्डुवाडी या रोडवरील हॉटेल शुभेच्छाच्या पाठीमागे असलेल्या पत्र्याच्या शेडच्या खोलीमध्ये अवैध दारूसाठा असल्याची माहिती तालुका पोलिसांना मिळालेली होती. भटुंबरे गावच्या शिवारातील इसम सतीश रामा वसेकर वयवर्ष एक्केचाळीस राहणार राहणार नारायण चिंचोली याच्या घरातील देशी आणि विदेशी दारूचा साठा पंढरपूर तालुका पोलिसांच्या टीमनं जप्त केलेला आहे. देशी आणि विदेशी दारूचे तीस बॉक्स या ठिकाणी मिळून आलेत. या दारूची अंदाजे किंमत एक लाख पन्नास हजार सहाशे बहात्तर रुपये इतकी असून हा दारूसाठा बाळगणाऱ्या सतीश रामा वसेकर याच्यावर मुंबई दारूबंदी कायदा कलम पासष्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक T Y Mujawar, P S I Bharat Bhosale, सहाय्यक फौजदार Dattatray Tondle, police head constable Mangesh Rokade, Gajanan Mali, Sudhir Shinde, Suhas Deshmukh, police constable Sagar Gawali, महिला पोलीस हवालदार Maneri madam, police constable Mahesh Godse, police home guard Sunil Kawade यांच्या पथकानं सदरची कारवाई केलेली आहे. Vitthal Jadhav, star Maharashtra news, Pandharpur.